वाडीभोकर चौकात भरलेल्या अन्यायाविरुद्ध सभेला एकलव्य वस्तीतील महिला भगिनी आणि तरुणांचा प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. सलग बारा वर्ष पक्षनिष्ठा जपत कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय कार्य करणाऱ्या विजय देवरे उर्फ विजू नाना यांना संभाव्य उमेदवारांच्या यादीतून डावलण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पक्षाच्या ध्येयधोरणांवर विश्वास ठेवून रात्रंदिवस काम करणाऱ्या विजू नानांना अन्यायकारकरित्या दुर्लक्षित केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रभागातील तरुणांनी एक उघडपणे एकजूट दाखवत विजू नाना देवरे हाच आमचा उमेदवार अशी घोषणा दिली. एकलव्य वस्तीतील महिला भगिनींनीही मोठ्या संख्येने हजेरी लावून समर्थन जाहीर केले. ज्येष्ठ कार्यकर्ते छोटू चौधरी यांनी यावेळी अन्यायाची उदाहरणे देत लढ्यास तयार असल्याचे.
त्यांच्यासमोर आज जी त्यांना माहिती मिळाली छोटूबांच्या माध्यमातून असो किंवा इतर मित्रपरिवाराच्या माध्यमातून असो, ती अर्धी अपुरी माहिती आहे. मी आज आपल्याला सर्व माझी पूर्ण माहिती सांगू इच्छितो. माणूस जगात आलाय तर समाजाचं काहीतरी देणं लागतं, या निमित्ताने आला. आपण आपल्या समाजासाठी, आपल्या मित्रपरिवारासाठी, आपल्या मंडळींसाठी आपण काहीतरी करू या तळमळीने मी गेल्या दोन हजार बारा तेरा सालापासून आज पक्षात काम करतोय. कमीत कमी माझ्या सर्व प्रभागातील लोकांना काही देऊ शकतो या हेतून मी आज समाजकारणात आणि राजकारणात आलेलो आहे. ज्यावेळेस मी दोन हजार बारा तेरा साली पक्षात प्रवेश केला त्यावेळेस आपल्याला ज्ञान असेल की वलवाडी भोकर या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरणारा एकही कार्यकर्ता नव्हता. हे माझ्या मित्राच्या ताकदीवर आज पक्षाचा कमळ फुलवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि कालपर्यंत माझ्या कामाची पावती म्हणून सर्व नेत्यांनी माझी उमेदवारी फायनल केली. गेल्या दोन महिन्यापासून सर्व नेत्यांचा एकच सूर, विजय देवरेचं काम चांगलं आहे, विजय देवरेचं संघटन चांगलं आहे, त्याला तिकीट आम्ही नाकारू शकत नाही. रंगनाथ दादा ठाकरेचं काम चांगलं आहे, जनसामान्यात मिसळणारा माणूस आहे, सर्वांच्या पाठीशी उभा राहतो, सर्वांना मदत करतो, त्याचं तिकीट फायनल आहे. दोन तिकीट तळ्यात मळ्यात आहे. दोन वाजेपर्यंत मला तो मेसेज होता, पण दोन नंतर पैशाने गपगार झालेला काळा हत्ती बॅगा घेऊन गेला.
आणि माझी उमेदवारी कापण्यात आली. उमेदवारी तो कापणारा आहे कोण? उमेदवारी जनता कापते. ही जनताने ठरवलं ना, तर उमेदवारी बी आणेल आणि मला मतदानही करेल. पण मी आज शब्द देतो, जो विजय देवरे काल होता तोच आज आहे आणि उद्या पण तोच राहील. तुमच्यासाठी आज पण, उद्या पण आणि काही पण तुमच्यासाठी झटेल, झटत राहील. मी कुठे माझ्या वडिलांची पावती चालवली नाही. जर का मी संघ परिवाराच्या नेत्यांजवळ गेलो की साहेब मला प्रभाग सातची उमेदवारी देण्यात यावी, माझा कामाचा कामाची फाईल सोबत घेऊन गेलो. संघ परिवाराच्या प्रत्येक नेत्याने मला सांगितलं, तुला माहीत नाही म्हणे तुझे वडील कोण आहेत. माझ्या वडिलांची त्यांनी ग्वाही दिली. जेव्हा मस्जिद पाडण्यासाठी कार सेवकांची टीम धुळ्यातून निघाली त्यावेळेस काळ जुना होता, कोणाकडे लँडलाईन मोबाईल सुद्धा नव्हता, फोन सुद्धा नव्हते. तर आम्हाला असं वाटायचं की माझे वडील हे जे दिल्लीला गेले फिराय म्हणून गेले मित्रांसोबत, पण आम्हाला माहिती नाही तिथे कार सेवकांना सर्वांना जेलीत टाकण्यात आलं. काँग्रेस काळाची सत्ता होती. फिरून आल्यावर लहान मुलं जसे वडील आले पंधरा दिवसांनी विचारतात, तात्या आमले काही आणलं का? तेव्हा तेव्हा बापाने कहाणी सांगितली, अरे आम्ही काही फिरायला नाही गेलो म्हणे, पंधरा पंधरा दिन तुला तुला बाप पक्षाकरता धर्माकरता जेली टाकला आणि पक्षाने त्यांच्याच मुलाच्या वाटेला संघर्ष दिला. काही घाबरू नका मित्रांनो, जन्माला आला तसा संघर्ष करतोय. जेव्हा दोन हजार अठरा साली मी तयारी केली, तयारी चालू केली, त्यावेळेस माझ्या पाहुण्यांचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. विजय देवरे थांबला नाही, विजय देवरे जनसामान्यात फिरला, लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या, ऐपत नसूनही लोकांचे कामं केले, खिशातून केले किंवा मग कुठून उचलून केले असेल, पण कामं केले लोकांचे. त्यानंतर मला पॅरालिसिस झाला. मला काही दिवस पक्षाच्या कामापासून दूर जावं लागलं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की तू राजकीय धून जर का डोक्यात घेतलीस, तुझा ब्रेन अटॅक हा हार्ट अटॅकमध्ये तब्दील होऊ शकतो, तुझ्या जीवाचं बरं वाईट झालं.
विचार केला होता, वाचलो तर लढेल अजून. परत उठलो सहा महिने, परत पुन्हा कामाला चालू सुरुवात केली, नव्याने सुरुवात केली, थांबलो नाही कधी, आजपर्यंत थांबलो नाही. पक्षाने मला दिलेली माझ्यावर केलेला भेदभाव मला कायम स्मरणात राहील. कधी पक्षाला बरं वाईट बोलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळागाळातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून बाहेरच्या उमेदवारांना प्राधान्य दिल्याची चर्चा सुरू आहे. हा वाद फक्त प्रभाग क्रमांक सात पुरता मर्यादित नसून प्रभाग क्रमांक एक मध्येही उपऱ्या उमेदवारांना उमेदवारी मिळाल्याची बातमी झळकली आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये असंतोष अधिकच तीव्र झाला आहे. वर्षानुवर्ष पक्षाच्या बॅनरखाली मेहनत करणाऱ्यांना मान न देणे ही तळागाळाचा अपमान असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. विजू नानांच्या समर्थनार्थ तरुण आणि महिलांनी घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. या संपूर्ण घडामोडीमुळे कार्यकर्त्यांच्या मनातील नाराजी आता उघड बंडखोरीकडे वळत दिसल्याचे स्पष्ट दिसत आहे. पक्षातील अंतर्गत चलबिचल वाढल्याने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. तळागाळातील नेत्यांनी आवाज उठवला नाही तर अन्यायाची मालिका सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. विजू नाना देवरे यांना योग्य न्याय मिळावा हीच बहुसंख्य कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. निष्ठा आणि कामाची कदर न झाल्यास निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये भ्रमनिरास वाढेल, असा इशाराही देण्यात आला. अन्यायाविरोधातील या सभेने पक्ष नेतृत्वासमोर गंभीर प्रश्न उभा केला आहे. स्थानिक पातळीवर उमेदवारांच्या निवडीचा निर्णय पुनर्विचार व्हावा अशी मागणी पुढे येत आहे. दरम्यान या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पुढील राजकीय घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे आणि भाजपामध्ये आतून उसळणाऱ्या या रोषामुळे आगामी निवडणुकांची समीकरणे बदलण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत.